मनोज जरांगे पाटील यांची नाशिकची सभा संपताच पोलिसांनी येवल्यातील छगन भुजबळ यांच्या कार्यालयाचा बंदोबस्त वाढवला. दंगा नियंत्रक पथकांसह येवला शहर व तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तैनात. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी नाशिक येथे समारोप सभेचं आयोजन केले होते. या सभेसाठी जिल्हाभरातून लाखो मराठा बांधव उपस्थित झाले होते. दरम्यान सायंकाळी सभा संपल्यानंतर जरांगे पाटील हे थेट आंतरवाली सराटीसाठी रवाना होणार होते. मात्र ते येवला मार्गे जाता की समृद्धी महामार्गे जातात याबाबत आधुनिक अधिकृत दुजोरा नसल्यामुळे पोलिसांनी मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला कार्यालयात बंदोबस्त वाढवला आहे. यात पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांसह पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक निरीक्षक दर्जेचे तीन अधिकारी व येवला तालुका व शहर पोलीस कर्मचारी व मनमाड येथील दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आले होते.